नमस्कार मित्रांनो, भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज काळूबाईचा उपवास आहे, आज मंगळवार आहे आणि आज आहे चौथा मंगळवार. चौथा मंगळवारचा आजचा उपवास आहे माझा. तर आता मी माझ्या काळूबाईची कशी पूजा केलेली आहे आणि कशी केलेलं आहे, तिथं कशी मांडणी केलेली आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. तत्पूर्वी आज मी एक तुम्हाला सांगत आहे की एक नवीन मी हे काढलेल्या पद्धतीने मी आज पूजा करणार आहे. तर एक धारी लिंबू, तर एक धारी लिंबूचं या तांत्रिक विद्या आणि काळूबाईच्या शक्तीमध्ये आणि लिंबामध्ये खूप अनन्य महत्त्व आहे. आपल्या शास्त्रामध्ये एक धारी लिंबू म्हणजे काय, अर्धातच अर्धनारी नटेश्वर. अर्धनारी नटेश्वर म्हणजे भगवान शंकराचं हे रूप असलेलं हे एक धारी लिंबू आहे. तर आपली कुठल्याही सणाला किंवा महादेवाच्या प्रदोषला, एकादशीच्या दुसऱ्या दिवशी जो प्रदोष असतो त्या प्रदोषा दिवशी आपण या लिंबाला आपली इच्छा बोलायची आहे. ही एक धारी लिंबू आहे आणि खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या एक धारी लिंबूला आपण आपली इच्छा बोलून ते महादेवाच्या पिंडीसमोर अर्पित करायचं आणि त्याला आपली इच्छा सांगायची. तर याच्याने लवकरच फरक पडतो आणि चांगलाच याचा उपाय होतो. त्याच्यामुळे आणि तांत्रिक विद्यामध्ये सुद्धा ह्या एकधारी लिंबूचा उपयोग केला जातो. एकधारी लिंबूमध्ये म्हणजे ह्याचा अर्थ भगवान श्री शंकर आणि माता पार्वती यांचं मिलन असलेलं प्रतीक म्हणजे एकधारी लिंबू. तर ते मी आज इथं पूजलेलं आहे. चला तर श्री काळूबाई देवी प्रसन्न. बघा मित्रांनो, धूप दीप लावलेला आहे आणि या साईडला अगरबत्तीही लावलेली आहे. 5 ओट्या भरलेल्या आहेत. 5 फळं आहेत, सुतगुंडी आहे, केळं आहेत. इथं घराची महालक्ष्मी प्रथम देवता म्हणून पूजलेली आहे. आईसाहेबाची ओटी भरलेली आहे, असा मानपान दिलेला आहे आणि ही अशी काळूबाई पूजलेली आहे. बघा मित्रांनो, वरती बेलाचं पान आहे, दुर्वा आहेत, फुलांची माळ आहे, 2 माळा घातलेल्या आहेत आणि काळूबाईला नथ पण घातलेली आहे. अशी काळूबाई सजवलेली आहे बघा मित्रांनो. आणि विशेष म्हणजे एक धारी लिंबू इथे पूजलेला आहे. ही काळूबाईची मूर्ती घरात नाही आहे, मग सुपारी ठेवून सुपारीच्या रूपामध्ये काळूबाईला पूजलेला आहे. त्याच पद्धतीने आपली जी इच्छा आहे ती या एक धारी लिंबूला आम्ही बोललेली आहे आणि त्या एक धारी लिंबूलाही आपण मानपान दिलेला आहे.
हे असं एक धारी लिंबू असतं बघा मित्रांनो, तुम्ही बघा. एक धारी लिंबू म्हणजेच माता पार्वती आणि श्री शंकर भगवान यांचं रूप असलेलेही एक धारी लिंबू असतं बघा मित्रांनो. तर आता आज काळूबाईचा चौथा मंगळवार आहे. तर आता सर्व व्हिडिओ मी दाखवलेला आहे, पूजा कशी मांडलेली आहे. आता आमचा आरती करतो मित्रांनो, आरती बघून घ्या.